शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी 7777 या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, कारण आपण आपल्या चॅनलवरती मोडनिंब, मकलू, सांगोला येथील व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. कारण आपल्या शेतकरी मित्रांना घर बसल्या जे बाजारातील गायींचे, कारवाड्यांचे किंवा म्हशींचे बाजारभाव वाढलेत किंवा कमी झालेत हे कळावे हा आपल्या चॅनलचा उद्देश असतो. त्यामुळे अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नमस्कार व्यापारी, किती आणली ते आज कारवाडे?
नमस्कार. 13 आहे ती.
13 आहे ती.
हां,
बर, कशी आहे ती आज? फळकार आहे ती का सगळे फळ?
फळकर आहे ती सगळी, बारकी पण आहे ती, फळकर पण आहे ती.
बर, हे किती वर्षाचा आहे?
ही 9 महिन्याचं आहे.
9 महिन्याचा आहे.
हां, याच्या पाय.
जात कुठली आहे याची? याचे पाय.
हां, याची 20,000 रुपये.
किती सांगता ही किंमत? 20,000 रुपये. व्यवहाराला बसल्यावर इकडे तिकडे काय?
कमी जास्त होईल की.
बर, हे पाठीमागचं किती वर्षाचा आहे?
वर्षाचं आहे, आदत आहे ते.
एक आदत आहे.
हां, याच्या पद आहे,
जात कुठली ह्याची? याचेपच. म्हणजे सगळे आज दावणीला याचेपच आहे ती.
याच्या पद आहे.
बर, ह्याची किती सांगता किंमत?
याची 20,000 रुपये.
20,000 रुपये. बर, हे किती वर्षाचा आहे?
वर्षाचं आदत आहे.
आदत आहे.
हां,
बर, ह्याची किती सांगता किंमत?
याची 25,000.
25,000. बर, व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत येतो?
कमी जास्त होईल, 20 पर्यंत देऊ.
20 पर्यंत देणार. हे किती वर्षाचा आहे?
ही बी वर्षाचं आदत आहे.
आदत आहे एका वर्षाचं.
हां, 25.
बर, ह्याची किती किंमत सांगताय? 25,000 रुपये. ह्याची जात याची पण आहे.
याच्या पद आहे.
बर, फायनल किती सोडणार ही?
ही 20-22ला देऊ.
20-22ला देणार. ही किती वर्षाचा आहे?
वर्षाचं आदत आहे.
वर्षाचा आदत आहे.
माझ्यावर आलेले आहेत दोन्ही.
दोन्ही पण ही जोड माझ्यावर आली आता.
हां,
म्हणजे आता घरी नेलं का डायरेक्ट भरायचंच काम आहे ह्या जोडीचं. जात कुठली ह्या जोडीची?
याच्या पद आहे.
याचे बज आहे.
हां,
ह्याची किती किंमत सांगताय?
हे 30-30 हजार रुपये
30-30 हजार रुपये सांगताय. काय इकडे तिकडे व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त.
देऊ घे, कमी जास्त
आणि जर जोड घेतली तर जी फुटून घेणार आहे त्यापेक्षा कमी किमतीत बसेल का?
बसेल घे.
बर, जोड कितीला सोडणार?
50ला देऊ.
50ला देणार. आणि जर सिंगल सिंगल एक एक द्यायचं म्हणलं तर 26-27, 26-27ला बसेल.
26-27
मी जोड घेतली तर 4-5 हजार रुपये फायदा पडेल शेतकऱ्याला.
फायदा होईल. हां,
चालतंय, धन्यवाद. ही किती वर्षाचा आहे?
वर्षाचं आदत.
वर्षाचा आदत आहे.
हां,
बर, ह्याची किती किंमत सांगताय?
30,000 रुपये.
30,000 रुपये सांगताय. बर, फायनल कितीला सोडणार आहे?
25 पर्यंत देऊ.
25 पर्यंत देणार.
नाही सोडलं तर धरून नेणार बघ.
ही किती वर्षाचा आहे?
हां हां, वर्षाचं आहे.
ही किती वर्षाचा आहे? एका वर्षाचाच आहे.
हां,
बर, दाताला कसा आहे हा?
2 दात झाले.
2 दात झाले. बर, ह्याची किती सांगताय किंमत?
याची 20,000.
20,000 रुपये सांगताय. एवढं कमी कशी काय ह्याची किंमत सांगताय?
दात लावल्यामुळे
दात लावल्यामुळे. बरं, कमी वयातच ह्यानं दात कसं काय लावलं ते एका वर्षाचा म्हणताय?
लावते एखादी एखादी लावते, गवळी दाताला असल्यावर लावते.
बरं, एखादं लावतंय. बरं बरं, फायनल किती सोडणार मग हे?
हे देऊ की 17-18.
17-18ला देणार.
ही किती वर्षाचा आहे?
ही 9-10 महिन्याचे आहे.
9-10 महिन्याची येते.
हा.
बर, ह्याची किती किंमत सांगताय?
दोन्ही 45,000.
दोन्ही म्हणजे ह्या जोडीचं 45,000 रुपये सांगताय, म्हणजे 9-9 महिन्याची जोड आहे.
हा.
बर, फायनल कितीला सोडणार ही जोड?
40ला देऊ.
40ला देणार. आणि जर फुटून द्यायचं म्हणलं तर एक एक ती कितीला देणार?
तेवढ्याला इकडं तिकडं 1000 2000चा फरक आहे.
बर,
हा.
ही ही किती वर्षाचा आहे?
9 महिन्याचा आहे.
9 महिन्याचा आहे.
हा.
बर बर, दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. ह्याची किती किंमत सांगताय?
हे 17,000.
17,000 रुपये. जात कुठली ह्याची? जरा कलर वेगळा दिसतोय.
याच्यात मग जर्शीत मोडतंय जर.
जर्शीत मोडते. बर, फायनल कितीला सोडणार ही?
15ला देऊ.
15ला देणार.
हा.
ही किती वर्षाचा आहे?
ही 9-9 महिन्याचे आहेत.
9-9 महिन्याची दोन्ही पण आहेत.
8-9 8-9 महिन्याचे आहेत.
बर, ह्याची जात कुठली आहे? जरा हे पण वेगळं दिसतंय कलरनं पॅचमुळं.
ही याच्यात मधलं आहे.
HF मध्ये जाते.
हा.
बर, ही किंमत किती सांगता एकाची ह्याची?
हे दोन्ही 35,000 रुपये सांग.
जोडीचे 35,000, म्हणजे 17,500 17,500 रुपये एकाचे सांगताय.
हा.
बर, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होणार?
होईल की कमी 30 पर्यंत देऊ.
30 पर्यंत होईल. तर शेतकरी मित्रांनो, हे आपले व्यापारी आहेत. या व्यापाऱ्यांकडे आज 14-15 कारवाडा आहेत. तर हे कारवाडे काही यातील माझ्यावर आलेले आहेत आणि काही माझ्यावर येण्याच्या रंगात आहेत. आणि पूर्ण HF व जर्सी या जातीचे कारवाडा आहेत. कारवाडे हे चांगले सुंदर पॅचचे आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवाड आवडली असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता घेत आहे. तर दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
76 20 83 61 34.
76 20 83 61 34. तुमचं नाव काय म्हणलं?
राजू माळी, बारडी.
राजू माळे, गाव बारडी. धन्यवाद काका. नमस्कार बाया, कुठला आहे?
नमस्कार. मोडनिंब.
मोल्लीमचं व्यापारी आहे बाजार शेतकरी?
व्यापारी.
<coughs> बर, किती कारवड आणली ती?
सहा सात आहे त्या.
6-7 आहे ते. बर, गाभं पण काय आहे ती यात?
गाभण नाही, नाही त्या गाभण.
बर, फळकार आहे ती सगळी.
हा.
बर बर, हे किती महिन्याचा आहे?
ती 7-8 महिने.
7-8 महिन्याचा आहे. दाताला कसा आहे?
आजच आहे.
आदत आहे. बर, किती किंमत सांगतो याची?
हे 17.
17,000. आपल्या शेतकरी मित्रांना कितीपर्यंत सोडणार?
14-15.
14-15 सोडणार. बर, ही किती वर्षाचा आहे?
हे वर्षाचा असेल, वर्ष 11-12 महिने.
11-12 महिन्याचा असेल. दाताला आदतच आहे, म्हणजे सगळी कारवाड आदतच आहे ती.
आजच आहे ती. समजा आजच आहे, आजच आहे.
ह्याची किती किंमत सांगतोय?
ह्याची 25.
25,000. बर, फायनल किती सोडणार आपल्या शेतकऱ्याला?
18,000.
18च्या आसपास सोडतोय. बर, हे किती वर्षाचा आहे?
ही 15 महिन्यात, 14-15.
15 महिन्याचा आहे.
हा.
बर, हे जी जात कुठली आहे?
याच्या पाय.
HF आहे. दाताला कसा आहे?
आजच आहे.
आदत आहे. किती किंमत किती सांगतो याची?
हे 37.
37,000 रुपये. बर, फायनल किती सोडणार?
30-32 ला.
30 पर्यंत देणार तू. बर, ही किती वर्षाचा आहे?
ते बी आजच आहे, ते बी तेवढ्याच महिन्यात 14-15.
14-15 महिन्याचाच आहे, आदतच आहे.
हा, आजच आहे.
बर, ह्याची किती सांगतो किंमत?
35.
35,000 रुपये. असं का दोन्ही पण एकसारखी कारवाड आहे ती, ह्याची 37 सांगतोय, ह्याची 35 सांगतोय.
शिंगडा आहे, बोंड आहे.
बर, म्हणजे शेंगामुळे किंमत कमी जास्त होते म्हणा की.
हा.
बर, म्हणजे बाजारात आल्यानंतर शेंगाला लय महत्व आहे.
हा.
बर बर बर, फायनल कितीपर्यंत ही सोडणार?
28 पर्यंत, 28.
28 पर्यंत सोडणार. बर बर.
माग्याकडं आहे.
ही किती वर्षाचा आहे?
ती 14 महिन्याचा आहे.
14 महिन्याचा असेल. बर, दाताला आदतच आहे.
आजच आहे.
ह्याची जात कुठली आहे रे? ही जरा लयच पांढरं दिसायला लागले.
ती दुसऱ्या ह्याच्यात आहे, आपल्या जर्मनमध्ये.
जर्मनमध्ये आहे.
हा.
बर बर, ह्याची किती सांगतो किंमत?
ह्याची 30,000 रुपये.
30,000 रुपये. बर, फायनल 20-22 पर्यंत सोडणार.
20 22.
बर. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्या छोट्या व्यापाऱ्याकडे 6-7 कारवडा आहेत. जातीलाही चांगले आहेत आणि बॅचही चांगला आहे कारवडांचा. जरा या व्यापाऱ्याची कारवडे आवडली असतील तर त्यांनी याच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं नाव, मोबाईल नंबर आणि ॲड्रेस देत आहे. तर दादा, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगे.
विनायक कांबळे, 9970267475.
बर बर. इथं कारवाड बाजारात असते ती का? जर आज बाजार संपला आणि आपल्या शेतकरी मित्रांना तू परत जर कारवाड पाहिजे असतील, बर, बाजारात इथंच कारवाड कायम असते ते.
तिथंच आहे ते बाजारात. हा.
बर, मोडणी बरोबर कुठला अजून बाजार करतोय?
सांगोला.
सांगोलचा करतोय.
हा.
बर बर, चालतंय, धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
व्यापारी.
हा.
बर, किती कारवाड आहे ते आज?
आज 9-10 आहे.
9-10 आहे ते.
हा.
बर, कशी कशी येते? फळकार, गाभण काय?
सगळ्या माझ्यावर आलेल्या, म्हणजे माझा यायच्या पाड्या आहेत सगळ्या.
बर, म्हणजे रंगात आहे ते म्हणायचं.
हा, दोन मोठे द्या, बाकीचे लहान आहे.
बर बर बर. ही किती वर्षाचा आहे मोठं?
हा, ही वर्षाचा आहे बा.
एका वर्षाचा आहे.
हा, आजच आहे त्या.
दाताला कसं आहे? आजच आहे ती सगळीच.
हा, सगळे आज.
बर, ह्याची किती सांगतो किंमत?
ही दोन्हीचं 55.
जोडीचं 55,000 रुपये.
हा,
बर, फुटून घ्यायचं म्हणलं तर
कुठून घ्यायचं म्हणलं तर दोन्हीचं 30-30 हजार.
30-30 हजार रुपये.
हा
बर, फायनल सांगतो किमती ही.
हा, कमी जास्त करून देऊ.
बर बर, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार.
हा,
ही कडले ही किती वर्षाचा आहे?
ती 8 एक 9 महिन्याचा आहे.
9 महिन्याचा आहे.
हा हा,
हे 9-10 महिन्याच्या आसपास आहे. बर, ही जात कुठली आहे?
ही HF मध्ये आहे.
HF मध्ये आहे.
हा,
बर, ह्याची किती सांगतो किंमत?
याच 25,000.
25,000 रुपये.
हा,
बर, आपल्या शेतकरी मित्रांना काय कमी जास्त?
कमी जास्त करून देऊ की.
बर, फायनल कितीपर्यंत सोडणार अंदाज?
देऊ 20-22 पर्यंत.
20-22 पर्यंत देणार.
हा
बर, ही कुठला आहे?
हा,
ही किती महिन्याचा आहे?
ती एका 7-8 महिन्याचा आहे.
7-8 महिन्याचा आहे.
हा,
जरा ही लयच रंगाला ही दिसायला लागले. कुठला ही जात ह्याची कशी कुठली आहे?
ही डेन्मार्क मध्ये आहे.
डेन्मार्कमध्ये आहे.
हां.
बर, किती महिन्याचा आहे हे?
ही 7-8 महिन्याचा आहे.
7-8 महिन्याचा आहे.
हां.
बर, ह्याची किती सांगतो किंमत?
त्याचं 25.
25,000 रुपये.
हां.
आपल्या शेतकरी मित्रांना फायनल कितीला देणार?
देऊ 20 पर्यंत.
20 पर्यंत देणार.
हां.
बर, ही किती महिन्याचा आहे?
ही 7-8 महिन्याचा आहे.
7-8 महिन्याचा आहे.
हां.
बर, शिंगटा आहे.
शिंगटा आहे. हां.
बर बर, ह्याची किती किंमत सांगतोय?
हे सांगायला 20,000 आहे ते.
20,000 रुपये.
हां.
बर, ह्याची जात कुठली आहे?
ही HF मध्येच आहे.
HF मध्येच येते.
हां.
बर, फायनल
फायनल देऊ 15-16 हजार.
15-16 देणार.
हां.
हे बसलेलं किती महिन्याचा आहे?
ती 4 महिन्याचा आहे.
4 महिन्याचा आहे.
हां.
बर, बोंड आहे का कसं?
बोंड आहे, बोंड.
बोंड केले.
हां.
बर बर, ह्याची किती सांगतोय किंमत?
त्याचं 15,000.
15,000 रुपये.
हां.
बर, ही किती महिन्याचा आहे?
कोणचं?
ही
ती 5 महिन्याचा आहे.
5 महिन्याचा आहे.
हां.
बर, ह्याची किती सांगतोय किंमत?
त्याचं 10,000.
10,000.
हां.
काय खराब आहे त्यामुळे कमी किंमत का?
हां, शिंगटा आहे ना.
शिंगट पण आहे त्यात.
हां.
ही किती महिन्याचा आहे?
ती 6-7 महिन्याचा.
6-7 महिन्याचा आहे.
हां.
बर, ह्याची किती सांगतो किंमत?
त्याचं 15,000 सांगतो.
15.
हां.
फायनल
देऊ 10,000 एक हजार.
10-1 हजार रुपयेपर्यंत देणार.
हां.
बर, ही किती महिन्याचा आहे?
ही वर्षाचा आहे.
एका वर्षाचा आहे.
हां.
बर, दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे.
हां.
किती ह्याची किती किंमत सांगतोय?
त्याचं 20,000.
20,000 रुपये.
हां.
काय व्यवहाराला बसल्यावर फायनल
देऊ कमी जास्त करू. देऊ की 17-18.
17-18 पर्यंत. बर, आज काय किल्लार पण आणली ते?
हा, खिलार नाही ती.
बर, तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्यापाऱ्याकडे 5-6 महिन्यापासून ते फळकापर्यंत कारवाडे आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या कारवाडी पसंत पडले असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता देत आहोत. तर दादा, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगे.
माझं नाव मंगेश राजपूत, मोडनिंब.
मंगेश राजपूत, मोडनिमच.
हां. हां.
बर, मोबाईल नंबर तेवढा सांगे.
9730 67 8393.
9730 67 8393.
हां.
धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
मग काय बाजार काय आजचा?
हा बाजार बरा की.
बरा इथं.
हो.
बर, कारवाडांची कशी आहे मागणी?
हा मागण्याला 30-35 ला मागते ती 32 ला.
बर, चालतंय.
हा.
ही किती वर्षाचा आहे?
हे 5-7 महिन्याचं आहे.
5-6 महिन्याचा आहे.
हा.
जात कुठली आहे? लयच पॅच दिसायला लागलाय.
होस्टन आहे, होस्टन आहे.
HF आहे.
हा, याच्या बाय प्युअर टक्केवारी.
बर, काय मागणी चालू आहे ह्याची? नाही
हा, अजून नाही मागणी. आता सकाळ मागली, काल मागली दोन्ही बी.
बर बर बर, किती किंमत किती सांगता ह्याची?
हा. हे सांगतो 17,000.
17,000 रुपये.
हा.
बर, आपल्या शेतकरी मित्रांना काय व्यवहाराला बसल्यावर?
हा हा, बघ काय बसल्यावर काय बघ कमी जास्त.
बर, ही किती वर्षाचा आहे?
हे 4 वर्ष बी एक 2-3 वर्षाचा फरक आहे. हे 5 वर्षाचा आहे, ही 7 वर्षाचा आहे.
मग ती 5 महिन्याचा, ही 7.
हा हा 5-7 महिन्याचा सर्वात सर.
हा हा बर बर. ह्याची किंमत किती सांगताय?
हे 30,000 सांगतोय.
30,000 रुपये.
हा, काय होईल की जास्त कमी.
बर, व्यवहाराला बसल्यावर काय? बर, फायनल काय किती अपेक्षा आहे?
हा, सुतीच्या 20 20 रुपये, 20,000 रुपये.
20,000 रुपयेपर्यंत.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्या बाबांकडे दोन कारवाड आहेत. तर कारवाड दोन्हीही जातीवंत पण शेवटी आहेत. जर ही कारवाड आवडली असतील तर त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा मोबाईल नंबर घेत आहे. तर तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
99 75 48 56 19.
99 75 48 56 19.
गोरख शिंदे, मोडनिंब.
गोरख शिंदे, मोडनिंब. बर, इथं जर आपला आज बाजार संपला आणि का जर
हा, तर मध्ये आधी मिळतात की आपल्याला गोडामध्ये असं गुरं.
बर, इथं गोडाऊनलाच असते ती.
हा हा.
बरं बरं, धन्यवाद.